नमस्कार मित्रांनो, समोरील जे गोरे पाहताय दातावरती चार चार दात आहेत, विक्री आहेत. शेती कामाची व मारायची तुम्हाला संपूर्ण खात्री दिली जाईल यांची. आणि जोडी पण चांगली, रामलखनची जोड आहे, काळे मोरे म्हैसूर मोडीची. कामाच्या वगैरे तुम्हाला पक्क्या बांधित आहेत. जर कोणी इच्छुक असेल खरेदी कराय तरच कॉन्टॅक्ट करा. टाईमपास करण्यासाठी कोणीही फोन करायचा नाही. किंमत विचारण्यासाठी सध्या कोणीही फोन करायचा नाही. ज्याला खरंच इच्छुक असेल कोणी त्यांनीच फक्त फोन करायचे, त्यांनीच विचारपूस करायची. कारण घेणारे गिऱ्हाईक झालेत कमी आणि टाईमपास करणारे मोकार गिऱ्हाईक जास्त झालेले आहेत. नुसत्या चौकशा कराय, पुन्हा म्हणते तर आम्हाला इकायचे आमचे. त्यापेक्षा असं काय करू नका. जे कोणी घेणार असेल <clears throat> त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. तर पाहता मित्रांनो बैलजोड आणि जुपणीच्या वगैरे पक्क्या बोलीत आहे मित्रांनो, काही अडचण नाही. जर कोणी शेतकरी घेणार असेल तरीही आपण जोड देऊ. कोणी व्यापारी जर घेणार असेल इच्छुक त्याला देखील आपण जमवून देऊ, काही अडचण नाही. बीडच्या जवळच आहेत वासरं. परत परत फोन करून तेच तेच विचारू नका. व्हिडिओ अगोदर ऐकत जा पूर्ण, नंतर फोन करत जा. बीडच्या जवळच आहे इथं. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पुढं चालून एक पांढरी बी जोड आहे, पण स्क्रीनशॉट पाठवा त्या जोडीचा आणि नंतरच कॉन्टॅक्ट करा.